मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळानं गेल्या दोन वर्षात ठेवी एकोणऐंशी कोटींवरून एकशे चोवीस कोटींपर्यंत म्हणजेच तब्बल पंचेचाळीस कोटींची वाढ झाली. अडतीस कोटी पस्तीस लाख कर्ज परतफेड केली आहे. याबरोबरच विनाअनुदानित तत्वावरील सेवकांना चालू वर्षात तीस कोटी रुपयांची पगारवाढ दिली. एकतीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये संस्थेच्या विविध शाखांतील इमारतींच्या बांधकामांवर खर्च केले. अशा पद्धतीनं संस्थेची वाटचाल प्रगतीपथावर असल्याचं प्रतिपादन संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट डॉक्टर नितीन ठाकरे यांनी केलं. मविप्र संस्थेच्या कैलासवासी तुकारामजी रौंदळ सभागृहात रविवारी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेप्रसंगी व्यासपीठावर सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक doctor Sayajirao Gaikwad, Shivaji Gadakh, advocate Laxman Landge, advocate R K Bachhav, advocate Sandeep Gulve, Ravindra Deore, Ramesh Pingale, Krishnaji Bhagat, Pravin Jadhav, Nandkumar Bankar, Vijay Pagar, doctor Prasad Sonawane, Amit Borse, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, माजी आमदार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, माजी अध्यक्ष Arvind Kare, doctor Tushar Shewale, doctor Abhimanyu Pawar, Ashok Pawar, Bhausaheb Khatale, doctor Vilas Bachhav, doctor Vishram Nikam, Narayan Hire, Vijay Gadakh, Pundalik Thete, Ambadas Bankar, Sachin Pingale, महिला सदस्या शोभा बोरस्ते, शालन सोनवणे, सेवक सदस्य प्राध्यापक S K Shinde, C D Shinde, Jagannath Nimbalkar उपस्थित होते. विषय पत्रिकेचं वाचन शिक्षणाधिकारी प्राध्यापक डी डी जाधव यांनी, सभेच्या इतिवृत्ताचं वाचन शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर डोके यांनी केलं. दुखवटा ठराव दिंडोरी तालुका संचालक प्रवीण जाधव यांनी मांडला. यावेळी सर्वानुमते कार्यक्रम पत्रिकेतील विषयांना मंजुरी देण्यात आली. या विषयांमध्ये मागील सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त वाचून मंजूर करणं, तसंच सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल वाचून मंजूर करणं, कार्यालय तसंच सर्व शाखांचे एकत्रित आभार प्रदर्शन सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी मांडले. प्रास्ताविकात पीपीटीद्वारे मेळाव्यात त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा म्हणून एक सामाजिक उत्तरदायित्वातून नॅब या संस्थेसाठी अंधनिधी म्हणून दहा लाखांची मदत, तसंच संस्थेचा माजी विद्यार्थी ऑलिम्पिकपटू सर्वेश कोशारे याला संस्थेच्या वतीनं एक लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं. मविप्र संस्थेचे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक एक हजार सत्याऐंशी कोटी अठ्ठावन्न लाखांचं आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीसोबत मविप्र करार करणार आहे. कॅम्पस रिक्रुटमेंट अंतर्गत एकाच वर्षात तब्बल तीन हजार विद्यार्थ्यांना विविध कंपन्या संस्थांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. तरुण उद्योजकांनी तब्बल एकशे साठ कोटींची उलाढाल केली. वृद्धाश्रम सुरू करण्याचा संस्थेचा मानस आहे. भविष्यातील योजना राबवण्यात येणार आहेत.
पाहिजे त्या टायमाला तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं भाऊ सगळं.
चहा, पाणी, स्वच्छता, सर सर्व गोष्टी व्यवस्थित.
अ, दोन तीन दिवसापासून आमचे पेशंट होते, आमचे पाहुणे दशरथ बाबुराव मोर यांना अ, थोडा त्रास होत होता. आम्ही ई सी जी केलं. ई सी जी केल्यानंतर अ, तेथील डॉक्टरांनी आम्हाला मेडिकल कॉलेजला अँजिओग्राफीसाठी पाठवलं. इथं आल्यानंतर अ, आमच्या पेशंटची अँजिओग्राफी त्या डॉक्टरांनी, फेफरे डॉक्टरांनी व्यवस्थित केली आणि आम्हाला त्याच्यावर त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर आज आम्हाला त्यांनी एन्जिओप्लास्टी करण्यासाठी सांगितली होती आणि आजची एन्जिओप्लास्टीसुद्धा त्यांनी अतिशय यशस्वीरित्या केली. यासाठी आम्हाला येथील स्टाफने अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, एकदम योग्य प्रकारे सहकार्य मार्गदर्शन केलं आणि आम्हाला जे अ, थोडीशी कुठंतरी आमच्या मनात भयाची अ, चिंता निर्माण झाली होती ती दूर करण्याचा प्रयत्न केला.
माझं ॲक्सिडेंट बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालं. त्यानंतर तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी या ठिकाणी येऊन ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरांना डॉक्टरांच्या ओ पी डीमध्ये मला चांगला सल्ला देण्यात आला की तुमच्या पायाचं आणि हाताचं ऑपरेशन करावं लागेल, पायाला वायर टाक के वायर टाकावं लागेल आणि हाताला प्लेट टाकावं लागेल. त्यानंतर त्यांनी मला ॲडमिट करून घेतले व योजनेमध्ये माझी सर्व ट्रीटमेंट फ्री करून दिली. सर्व काही उपचार माझा चांगल्या पद्धतीने केला. डॉक्टर बी दर दोन तासाला येऊन फॉलोअप वगैरे घेता व सर्व व्यवस्थित सांगता, माहिती देता. गोळ्या खाताना बी सर्व नर्सेस वगैरे येऊन स्टाफ सर्व सांगता केव्हा कोणत्या गोळ्या खायच्या वगैरे. डॉक्टर वसंतराव पवार या रुग्णालयात येऊन मला चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट भेटली व इथल्या डॉक्टरनी मला खूप सहकार्य केले.
माझे जवळ दहा वर्षापासून गुडघे दुखत होते. बरेच मी प्रयत्न केले खाजगी याच्यामध्ये, दवा बाहेरच्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांनी ह्या ऑपरेशन आम्हाला गुडघ्याच्या तीन लाख रुपये सांगितले. पण आमची गरीब परिस्थिती असल्यामुळं मग आम्ही मेडिकल कॉलेजला आलो आणि इथं मोफतमध्ये आमचं तुमचं ऑपरेशन होईल आणि आमचं कार्ड किंवा असल्यामुळं आम्ही त्या योजनेमध्ये याचा आम्ही लाभ घेतला.
मी हातावरचाच मा व्यावसायिक आहे, सलूनचं दुकान आहे माझं स्वतः. आम्ही बा माझ्या आईचं गुडघ्याचं ऑपरेशन करायचं होतं. मी खूप फिरलो बाहेर, तर मला कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये खर्च येत होता. मग मी मराठा विद्या प्रसारक समाजाच्या या संस्थेत आलो. इथे इन्क्वायरी केली. इथले स्टाफ, इथल्या नर्स, इथले डॉक्टर आणि खास करून मावशी खूप चांगला प्रतिसाद दिला आम्हाला त्यांनी. आणि हे शासकीय योजनेत आहे हे आम्हाला डॉक्टरांनीच सल्ला दिला आणि आम्ही इथं ऑपरेशन केलं. जे कोणी काही म्हणत असेल स- स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय एक नंबरचं हॉस्पिटल आहे. स्वच्छता भरपूर वेळ चालते, दर एक तासाला दर दोन तासाला स्वच्छता ही होत राहते.
मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेच्या एकशे दहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, व्यासपीठावर आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, मविप्रचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे तसंच सर्व आजी माजी संचालक मंडळ उपस्थित होतं.
तरी सुद्धा मराठा आरक्षणाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार कोणाचंही असो त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही, परंतु मराठा समाजातल्या या मुलांना आणि मुलींना आरक्षण हे मिळालंच पाहिजे अशी आमच्या सर्वच कार्यकारी मंडळाची भूमिका आहे आणि त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. त्यामुळे जे जे कोणी मराठा आरक्षणासाठी काम करत असतील त्या सगळ्यांना आमचा शंभर टक्के पाठिंबा असेल असं या निमित्तानं पुन्हा एकदा या व्यासपीठावरून मी आपल्याला सांगतो. आणि संचालक हे वेळोवेळी रुग्णांची चौकशी करणार, त्याच्याबद्दलचे फोटोग्राफ इथं दिलेले आहेत. हा ऑडिओ कोण चालू करणार आहे? आता जे प्रत्यक्ष आवाज द्या, ज्यांना अनुभव आले त्याचं एक प्रत्यक्षपण आपण या ठिकाणी पाहू.
नमस्कार, ही आमच्या आई शेवंताबाई सोमाटे यांना यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय. खूप व्यवस्थित पद्धतीने केलंय डॉक्टरांनी. त्याचा.
मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेच्या एकशे दहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी उपस्थित सभासद, देणगीदार, आश्रयदाते, हितचिंतक, सेवक, कर्मचारी आदी उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.